प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवलेकरांनो नकली पोलिसांपासून सावधान. चोरांचा साध्या भोळ्या नागरिकांना लुटण्याचा नवीन फंडा. पोलीस असल्याची बतावणी करून दिवसाढवळ्या लाखोंचा लावला जातोय चुना. येवल्यातील या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. वीज बिल भरण्यासाठी जात असताना गंगा दरवाजा परिसरातील प्रथमेश बुक डेपो समोर वीज बिल भरण्यासाठी जात असताना गंगा दरवाजा परिसरातील प्रथमेश बुक डेपो समोर चोरांनी विठ्ठलनगर येथे राहणारे केदार भागचंद भावसार या चौऱ्याहत्तर वर्षीय वृद्धाचा साधेपणाचा फायदा उचलत नंबर नसलेल्या मोटारसायकलवर येऊन पोलीस असल्याची बतावणी केली. तुम्हाला अशा प्रकारे सोन्याच्या अंगठ्या घालता येत नाही. त्यांच्याजवळ असलेली त्यांच्याजवळ असलेली सोन्याची अंगठी, मोबाईल, घड्याळ असा रुमालात बांधण्याचा सल्ला देऊन लूट केल्याचा प्रकार येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील कैद झाला आहे. या प्रकरणी शहर पोलिसांमध्ये तक्रार असून अधिक तपास पोलीस करत आहे. अशा नकली पोलिसांपासून नागरिकांनी सावध राहावं असं आवाहन न्यूज लोकतंत्र एटीनच्या माध्यमातून करण्यात येते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.